नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. WDचा प्रभाव जो तयार झालेला होता उत्तर भारतामध्ये आणि कमी दाबाचं हलकं क्षेत्र जे बंगालच्या उपसागरातून दक्षिण भारतावर आलेलं होतं ते आता कमजोर होऊ लागलं आहे. त्यामुळे महाराष्ट्रात आजच्या दिवस थोडी पश्चिम विदर्भ, पूर्व मराठवाडा या भागामध्ये वातावरण राहील. काल जळगावमध्ये झालेल्या नुकसानीमुळे वादळी पाऊस झालेला आहे, गारपीट झालेली आहे, केळी बागांचं मोठं नुकसान झालं आहे, गहू, कांदा या पिकाचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. जी शेतात पिकं उभी होती ती जमीनदोस्त झालेली आहेत आणि त्यामुळे मोठं नुकसान आपल्याला काल उत्तर महाराष्ट्रामध्ये काही जिल्ह्यांमध्ये बघायला मिळालं. मात्र आता या ठिकाणचा प्रभाव कमी होण्याची शक्यता आहे. ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, दररोज व्हिडिओ बघतात, त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल. आज 28 तारखेला भारतीय हवामान खात्याच्या अंदाजानुसार हिमाचल प्रदेश, पूर्व मध्य प्रदेश, बिहार, पूर्व उत्तर प्रदेश आणि झारखंडमध्ये, छत्तीसगडमध्ये पावसाची शक्यता आहे. महाराष्ट्रातील वातावरण कमी झाल्याचा अंदाज देण्यात आला आहे. ज्या ठिकाणी सध्या WDच्या प्रभावामुळे पावसाळी वातावरण तयार झालं होतं, गारपीट झाली होती, या ठिकाणी 29 तारखेला मात्र धोक्याचा प्रभाव निर्माण होणार आहे. यामध्ये राजस्थान, मध्य प्रदेश, बिहार, उत्तर प्रदेश, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, पंजाब, हरियाणा आणि दिल्ली NCRचा समावेश आहे. GFS मॉडेलनुसार आज देखील उत्तर भारतातील काही राज्यांमध्ये WDचा प्रभाव राहणार आहे. त्यामध्ये जम्मू काश्मीर, लेह लडाख, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, पंजाब, दिल्ली NCR, Haryana, पश्चिमी उत्तर प्रदेश, पूर्व राजस्थानचा उत्तरेकडील भाग आणि मध्य प्रदेशच्या काही भागामध्ये आजही शिडकावा होण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी बर्फवृष्टी तर काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात थोडं अजूनही वातावरण ढगाळ राहण्याची शक्यता आहे. काही विभागात तुरळक शिडकावा होऊ शकतो. थंडीच्या बाबतीत बोलायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये थंडी बऱ्यापैकी कमी झालेली आहे. ढगाळ वातावरण वाढल्यामुळे थंडीत घट आहे. थोडं उत्तर महाराष्ट्रामध्ये थंडी राहील असा अंदाज आहे, परंतु पुढे देखील जवळपास 8 ते 10 दिवस थंडीत घटच राहण्याची शक्यता आहे. कुठेही थंडीचं प्रमाण वाढण्याचं लक्षण नाही, उलट उष्णतामान वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपल्याला पहिला आठवडा तरी फेब्रुवारीचा कमी थंडीचा असण्याची शक्यता आहे किंवा थंडी जाणवणार नाही.
ECMWF मॉडेलने आज देखील थोडं जळगाव जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज दिलेला आहे आणि थोडं विदर्भ मराठवाड्याच्याही काही भागात या ठिकाणी पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. त्यामुळे महाराष्ट्रात पावसाचा प्रभाव अजून किरकोळ स्वरूपात आहे. उत्तर भारतामध्ये जवळपास 10 ते 11 राज्यांमध्ये मोठं पावसाळी वातावरण भविष्यात देखील राहण्याची शक्यता आहे. एकापाठी एक WD उत्तर भारतात येत राहणार आहे आणि त्यामुळे उत्तर भारतातील बर्फवृष्टी, मध्य भारतातील गारपीट ही कायम राहणार आहे. कारण मध्य प्रदेशमध्ये, राजस्थानमध्ये, उत्तर प्रदेशमध्ये किंवा पंजाब आणि हरियाणामध्ये देखील बर्फवृष्टी न होता या ठिकाणी गारपीट होत असते आणि मोठ्या प्रमाणात वादळी गारपीट या ठिकाणी झाल्याची माहिती उपलब्ध आहे. अजूनही महाराष्ट्रात खास करून उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम विदर्भाच्या काही भागात पाऊस आणि हलकी गारपीट होण्याची शक्यता कायम आहे. दूरवरचा अंदाज देणाऱ्या दीर्घावधीच्या मॉडेलमध्ये फेब्रुवारीत फारसं वातावरण दाखवण्यात आलेलं नाही आहे, मात्र मार्च, एप्रिल आणि मेमध्ये वातावरण दाखवण्यात आलं आहे. GFS मॉडेलनुसार अजूनही पश्चिम विदर्भातील अकोला अमरावतीच्या उत्तरेकडून पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. ECMWF मॉडेलने मात्र अजूनही उत्तर महाराष्ट्रात, विदर्भामध्ये किंवा मराठवाड्यात किरकोळ पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. जळगाव जिल्ह्यात अजूनही काही विभागात पाऊस होऊ शकतो असा अंदाज आहे. AIFS मॉडेलने देखील महाराष्ट्रामध्ये अजूनही उत्तर महाराष्ट्रात खास करून धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अकोला अमरावतीच्या दरम्यान बुलढाण्याच्या उत्तरेला किंवा छत्रपती संभाजीनगर जालन्याच्या उत्तरेला अजूनही पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. महाराष्ट्राच्या काही भागात अजूनही ढगाळ परिस्थिती आहे. स्थानिक वातावरण पोषक झाल्यास या ठिकाणी हलका शिडकावा होऊ शकतो. काही ठिकाणी स्थानिक वातावरण अधिक पोषक असल्यामुळे त्या ठिकाणी पावसाचं प्रमाण वाढतंय. एकूणच आपण जर लक्षात घेतलं तर बंगालच्या उपसागरातून येत असलेले बाष्पयुक्त वारे आणि उत्तर भारतात आलेला WD याच्या एकत्रित परिणामामुळे महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती निर्माण होते आहे. 29 तारखेला अहिल्यानगर, नाशिकचा काही भाग, पुण्याचा काही भाग, घाटमाथ्यावर आणि अगदी बीड जिल्ह्यामध्ये किंवा लातूर, नांदेड, परभणी, वाशिम, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, जालनाच्या दक्षिणी भाग या ठिकाणी अजूनही पावसाचा थोडासा अंदाज येतोय, कारण या ठिकाणी खूप ढगाळ परिस्थिती निर्माण होणार आहे.
बंगालच्या उपसागरातून येत असलेले बाष्पयुक्त वारे किंवा अरबी समुद्रातून येत असलेले वारे यामुळे महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती 30लाही कायम असणार आहे. 31 तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण कायम राहील. 1 तारखेलाही हलकं ढगाळ वातावरण महाराष्ट्रात राहील. 2 तारखेला थोडं उत्तर महाराष्ट्रामध्ये पुन्हा पावसास अनुकूल ढग निर्माण होऊ शकतात. 9 तारखेला एक पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाड्यामध्ये जास्त ढगाळ परिस्थिती असण्याची शक्यता आहे आणि यामध्ये किरकोळ पावसाच्या घटना घडू शकतात. 10 तारखेला देखील पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, अगदी विदर्भ, पश्चिम विदर्भामध्ये देखील पावसास अनुकूल ढग निर्माण होऊ शकतात. त्यामुळे वातावरण 9 तारखेनंतर देखील पुन्हा अधिक खराब होण्याची शक्यता आहे. आपण बघतो 11 तारखेला देखील खूप वातावरण खराब होईल, खूप ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात राहणार आहे. त्यामुळे एकूणच 3 तारखेपासून 8 तारखेपर्यंत जरी वातावरण कमी ढगाळ झालं तरी पुन्हा 9 तारखेपासून 11 तारखेपर्यंत वातावरण खराब होणार आहे आणि त्यामुळे पिकांवर रोगराई पसरू शकते, काही ठिकाणी हलका पाऊस होऊ शकतो, हे शेतकऱ्यांनी लक्षात घ्या.